नायगाव तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे दिनांक अठरा ते वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत काम बंद आंदोलन सुरू झाले. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचे नायगाव तालुका अध्यक्ष श्री श्रावण कांबळे यांच्या वतीने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांचे लेखी निवेदन दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गटविकास अधिकारी नायगाव जिल्हा नांदेड यांना देण्यात आले आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे पगार देण्यात यावा, निवृत्ती वेतन लागू करावे, उपदान लागू करावे, भविष्य निर्वाह निधी मंजूर करण्यात यावा, सुधारित किमान वेतन लागू करावे इत्यादी प्रमुख मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. पंचायत समिती व नांदेड जिल्हा प्रशासनाने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या दोन दिवसात पूर्ण केल्या नाहीत तर आंदोलनाचा कालावधी वाढवला जाणार असल्याचे संघटनेच्या सूत्रांनी कळविले आहे. तसेच मागण्या संदर्भातील निवेदनावर अध्यक्ष श्री श्रावण कांबळे, उपाध्यक्ष श्री विलास जंगले, सचिव श्री योगेश पाटील पुयड, संघटक श्री गोविंदराव रामा सूर्यवंशी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. ग्रामपंचायतचे कर्मचारी संपावर गेल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. त्यामुळे नांदेड जिल्हा प्रशासनाने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात सकारात्मक कारवाई करावी अशी मागणी जनतेतून केली जात आहे. maymauli news चॅनल पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही या ठिकाणी साखळी उपोषण करणार, आंदोलन करणार. तसंच आमचं आंदोलन पुढे चालू राहील. आणि माझी मी श्रावण लक्ष्मण कांबळे, नायगाव तालुक्या अध्यक्ष या नात्याने तालुक्यातील सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करतो, जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आपण संपावर आहोत आणि कुठलेही काम करायची आवश्यकता नाही असे या ठिकाणी मी आश्वासित करतो. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचा.